सुवर्ण बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. महाराष्ट्राचा महासंग्राम आपण बघतोय आणि सुरुवात नाशिकच्या बातमीनं करतोय. नाशिक शहरामध्ये संभाजी राजेंच्या उपस्थितीत भव्य रोड शो काढण्यात आला. जिल्ह्यात स्वराज्य पक्षाच्या वतीनं 6 विधानसभा मतदारसंघांमध्ये उमेदवार उभे करण्यात आले आहेत. त्यांच्या प्रचाराकरता संभाजीराजे नाशिक शहरात आले होते. दरम्यान प्रस्थापितांना सोडून आपण विस्थापितांना या निवडणुकीत उमेदवारी देण्याचं काम केलं असं छत्रपती संभाजीराजे म्हणाले. या सगळ्याविषयी अधिक माहिती घेतली, संवाद साधला आमचे प्रतिनिधी लक्ष्मण घाटोळ यांनी.
संभाजीराजे छत्रपती यांची एक भव्य रॅली जी आहे ती आपल्याला पाहायला मिळते. शेकडो वाहनांचा ताफा आणि ढोल ताशामध्ये चौका चौकामध्ये संभाजीराजेंचं स्वागत केलं जात आहे. छत्रपती संभाजीराजेंच्या स्वागतासाठी चौका चौकात मोठी गर्दी जी आहे ती आपल्याला पाहायला मिळते. आपल्यासोबत संभाजीराजे आपण बोलूया. महाराज, आज आपण नाशिकमध्ये आहात, जोरदार स्वागत नाशिककरांकडनं केलं जातंय. आपलं आणि नाशिककरांचं नातं कायमच जवळकीचं राहिलेलं आहे, कसं बघता या सगळ्याकडे?
स्वराज्याच्या माध्यमातून दशरथ पाटलांच्या प्रचारासाठी आज प्रचार फेरी चालू आहे. नाशिकचं आणि माझं एक वेगळं नातं आहे. कोल्हापूरच्या नंतर पाठोपाठ नाशिक हा शहर माझा आवडतं शहर आहे. या 75 वर्षात इतका गलिच्छ राजकारण झालेलं आहे की लोक सुद्धा आता कंटाळलेले आहेत, लोक सुद्धा व्यथित आहेत. जनता आपला राग म्हणा अनेक वेगळ्या वेगळ्या माध्यमातून आपण प्रकट करायला लागले आणि खऱ्या अर्थाने हे गलिच्छ राजकारण पुढे थांबावं आणि सुसंस्कृत महाराष्ट्र घडावं म्हणून स्वराज्याची निर्मिती आहे. आज नाशिकमध्ये सुद्धा जोरदार प्रचार फेरी सगळी चालू आहे. मला अतिशय आनंद होतोय की एवढ्या 4-5 महिन्यात स्वराज्य पक्षाची निर्मिती झालेली आहे. यश किती मिळते यांच्याकडे मी पाहत नाही, पूर्ण विश्वास आहे यश मिळणार हा दुसरा भाग आहे, पण खऱ्या अर्थाने विस्थापित लोकांना ताकद द्यायची आहे. कारण का प्रस्थापित लोक 30-30 वर्ष 40-40 वर्ष हे राजकारणात आहेत, हेच राजकारण करावं का? सामान्य माणूस स्वतःच्या पायावर उभा राहू शकत नाही का? आणि म्हणून स्वराज्याचा शिवाजी महाराजांचा जर आदर्श घ्यायचा असेल तर मूठभर मावळे घेऊनच त्यांनी स्वराज्य निर्माण केलं होतं आणि तोच आदर्श घेऊन विस्थापितांना ताकद देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.
नाशिकमध्ये मिळतोय त्यांना बघण्यासाठी, विशेषतः संभाजीराजेंना बघण्यासाठी एक मोठी गर्दी जी आहे ती झाल्याचं पाहायला मिळतंय. लक्ष्मण घाटोळ, न्यूज 18 लोकमत, नाशिक.